प्रश्न क्रमांक 101, इतिहासातील प्रसिद्ध 3 लढाया गाजलेले पानिपत शहर कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे हरियाणा राज्यामध्ये. प्रश्न 102, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर त्याचं उत्तर आहे शिवनेरी किल्ल्यावरती. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आपण 2000 प्रश्नांची टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, त्यातील हा भाग दुसरा आहे. प्रश्न 103 पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर त्याचं उत्तर आहे राजगड. प्रश्न 104, दुसरे इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झाले आहे? तर त्याचं उत्तर आहे असई अकोला इथे. प्रश्न 105, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? तर त्याचं उत्तर आहे रायगडावरती. प्रश्न 106 पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पेशवा. प्रश्न 107, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला सर्वात आधी जिंकला? तर त्याचं उत्तर आहे तोरणा. प्रश्न 108, तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे सदाशिवराव पेशवे यांनी. प्रश्न 109 पाहूया. 1802 मध्ये कोणी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? तर त्याचं उत्तर आहे दुसरा बाजीराव यांनी. प्रश्न 110, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे वढू बुद्रुक येथे. प्रश्न 111, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर त्याचं उत्तर आहे 1657 ला. प्रश्न 112 पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? तर त्याचं उत्तर आहे प्रतापगड इथे. प्रश्न 113, शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला? तर त्याचं उत्तर आहे बाजीराव पेशव्यांच्या. प्रश्न 114, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर त्याचं उत्तर आहे प्लासीच्या लढाईने. प्रश्न 115 पाहूया. प्लासीची लढाई कोणाकोणामध्ये झाली? तर त्याचं उत्तर आहे सिराज उद्दौला व इंग्रज. प्रश्न 116, बक्सारची लढाई कधी झाली? तर त्याचं उत्तर आहे 22 ऑक्टोबर 1764 ला. प्रश्न 117, मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? तर त्याचं उत्तर आहे पोर्तुगीजांकडून. प्रश्न 118 पाहूया. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? तर त्याचं उत्तर आहे सुरत इथे. प्रश्न 119, कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? तर त्याचं उत्तर आहे 1813 सनदी कायदा. प्रश्न 120, वास्को the gamma हा कालिकत बंदरात कधी आला? तर त्याचं उत्तर आहे 20 मे 1498 ला. प्रश्न 121 पाहूया. सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे बुध हा ग्रह. प्रश्न 122, सूर्यग्रहण कोणत्या स्थितीला होऊ शकते? तर त्याचं उत्तर आहे अमावस्येला.
प्रश्न 123, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे परिभ्रमण. प्रश्न 124 पाहूया. पृथ्वी सूर्याभोवती फिरता फिरता स्वतःभोवती फिरते याला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पृथ्वीचे परिवलन. पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न 125, हॅलेचा धूमकेतू दर किती वर्षांनी दिसतो? तर त्याचं उत्तर आहे 76 वर्षांनी. प्रश्न 126, सूर्याच्या सर्वात जवळ व सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? तर त्याचं उत्तर आहे बुध हा ग्रह. प्रश्न 127 पाहूया. सूर्यापासून अंतराच्या दृष्टीने ग्रहांचा योग्य क्रम लावा. तर तो क्रम असा आहे बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून असे. प्रश्न 128, दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठी रात्र कोणती? तर त्याचं उत्तर आहे 21 जून. प्रश्न 129, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? तर त्याचं उत्तर आहे 21 जून. प्रश्न 130 पाहूया. सूर्यमालेतील पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? तर त्याचं उत्तर आहे मंगळ हा ग्रह. प्रश्न 131, चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो हे विधान वस्तुस्थिती आहे. प्रश्न 132, ताऱ्यांचे लुकलुकणे याचे कारण काय? तर त्याचं उत्तर आहे वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक. प्रश्न 133 पाहूया. कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे 180 अंश रेखावृत्तास. प्रश्न 134, पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा कोणता? तर त्याचं उत्तर आहे सूर्य. प्रश्न 135, कोणत्या ग्रहाभोवती कडी आहेत? तर त्याचं उत्तर आहे शनी ग्रहाभोवती. प्रश्न 136 पाहूया. शनीभोवती स्पष्ट दिसणारी एकूण किती कडी आहेत? तर त्याचं उत्तर आहे 9. प्रश्न 137 पाहूया. चंद्र दररोज अगोदरच्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? तर त्याचं उत्तर आहे 50 मिनिटे. प्रश्न 138, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? तर त्याचं उत्तर आहे बुध हा ग्रह. प्रश्न 139, पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? तर त्याचं उत्तर आहे 365 दिवस. प्रश्न 140 पाहूया. पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यास किती कालावधी लागतो? तर त्याचं उत्तर आहे 24 तास. 141, पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहे? तर त्याचं उत्तर आहे 3%. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के असते? तर त्याचं उत्तर आहे 0.03%. प्रश्न 143 पाहूया. पृथ्वीवर सर्वाधिक असलेला वायू कोणता? तर त्याचं उत्तर आहे नायट्रोजन 78%. पृथ्वीवरील ऑक्सिजनचे प्रमाण किती? तर त्याचं उत्तर आहे 21%. सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर तो आहे बुध ग्रह.
प्रश्न 146 पाहूया. लोणार सरोवराची निर्मिती कशामुळे झाली? तर त्याचं उत्तर आहे उल्कापातामुळे. प्रश्न 147, कोणत्या ग्रहाभोवती असलेल्या दाट वातावरणात अमोनिया, मिथेन व हायड्रोजन या वायूचे अस्तित्व आढळून आले आहे? तर त्याचं उत्तर आहे शनी ग्रहाभोवती. राशी 12 आहेत तर एकूण नक्षत्र किती आहेत? तर त्याचं उत्तर आहे 27 नक्षत्र आहेत. प्रश्न 149 पाहूया. सार्क या संघटनेत एकूण किती देश आहेत? तर त्याचं उत्तर आहे 8. यापूर्वी 8 होते, इथून पुढे कुठला देश सामील झाला असेल तर कमेंटमध्ये सांगा. प्रश्न 150, सार्क संघटनेची स्थापना केव्हा झाली? तर त्याचं उत्तर आहे 8 डिसेंबर 1985. प्रश्न 151, प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? तर त्याचं उत्तर आहे फोटोमीटर. प्रश्न 152 पाहूया. ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? तर ते आहे डेसिबल. प्रश्न 153, हर्ट्झ हे काय मापनाचे एकक आहे? तर त्याचं उत्तर आहे वारंवारता. प्रकाश वर्षे हे कशाचे एकक आहे? तर त्याचं उत्तर आहे अंतर मोजण्याचे. प्रश्न 155 पाहूया. 1 मेट्रिक टन म्हणजे किती किलोग्रॅम? तर त्याचं उत्तर आहे 1000 किलोग्रॅम. 1 किलो बाईट म्हणजे किती बाईट्स? तर त्याचं उत्तर आहे 1024 बाईट्स. प्रश्न 157, बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण काय मोजण्याकरिता वापरतात? तर त्याचं उत्तर आहे वातावरणातील हवेचा दाब. प्रश्न 158 पाहूया. विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? तर त्याचं उत्तर आहे गॅल्व्हनोमीटर. प्रश्न 159, अल्टीमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? तर त्याचं उत्तर आहे समुद्र सपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी. प्रश्न 160, सेंटीग्रेड व फॅरेनहाइट तापमान कोणत्या तापमानावर समान असते? तर त्याचं उत्तर आहे 40 अंश डिग्री सेल्सिअस. प्रश्न 161 पाहूया. तापमानाचे MKS पद्धतीतील एकक कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे केल्विन. प्रश्न 162, वेगाचे SI एकक कोणते? तर त्याचं उत्तर आहे मीटर पर सेकंद. प्रश्न 163, त्वरणाचे SI एकक कोणते? तर त्याचं उत्तर आहे मीटर प्रति सेकंद वर्ग. प्रश्न 164 पाहूया. हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर त्याचं उत्तर आहे बॅरोमीटर. प्रश्न 165, नॉटिकल मैल हे अंतर मोजण्याचे एकक कोठे वापरतात? तर त्याचं उत्तर आहे समुद्रामध्ये अंतर मोजणे. प्रश्न 166, शक्तीचे एकक काय आहे? तर त्याचं उत्तर आहे वॅट. प्रश्न 167 पाहूया. डेसिबल हे काय मोजण्याचे एकक आहे? तर त्याचं उत्तर आहे आवाजाची तीव्रता. प्रश्न 168, समुद्राची खोली मोजण्याचे शास्त्रीय परिमाण कोणते? तर त्याचं उत्तर आहे फॅदम. प्रश्न 169, ऊर्जा मापनाचे MKS पद्धतीतील एकक कोणते? तर त्याचं उत्तर आहे जूल. प्रश्न 170 पाहूया. दाबाचे एकक कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे पास्कल. प्रश्न 171, तापमान मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? तर त्याचं उत्तर आहे थर्मामीटर. प्रश्न 172, रक्तदाब कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? तर त्याचं उत्तर आहे स्पिग्मोमॅनोमीटर. प्रश्न 173 पाहूया. 10 अश्वशक्ती म्हणजे किती? तर त्याचं उत्तर आहे 7460 वॅट. प्रश्न 174, पृथ्वीवर 90 kg वजन असणाऱ्या व्यक्तीचे वजन चंद्रावर किती असेल? तर त्याचं उत्तर आहे 15 किलोग्रॅम. प्रश्न 175, ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमात सर्वाधिक असतो? तर त्याचं उत्तर आहे स्नायूमध्ये. प्रश्न 176 पाहूया. ध्वनीचा वेग कोणत्या पदार्थामध्ये सर्वाधिक जास्त असतो? तर त्याचं उत्तर आहे ॲल्युमिनियम मध्ये. प्रश्न 177, इंद्रधनुष्यात किती रंग असतात? तर त्याचं उत्तर आहे 7 रंग. प्रश्न 178, मानवी ध्वनी ऐकण्याची मर्यादा किती आहे? तर त्याचं उत्तर आहे 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज. प्रश्न 179 पाहूया. सर्वात कमी अपवर्तनांक कशाचा असतो? तर तो हवेचा असतो. नेत्र गोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग व डोळ्यांमधील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर वाढल्यास काय होते? तर त्याचं उत्तर आहे निकट दृष्टीदोष. समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? तर त्याचं उत्तर आहे सोनार तंत्रज्ञान. प्रश्न 182 पाहूया. ध्वनीचा सर्वसाधारण हवेतील वेग किती असतो? तर तो असतो 340 मीटर पर सेकंद. प्रश्न 183, ध्वनी ऊर्जेचे प्रसारण कोणत्या तरंगामार्फत होते? तर त्याचं उत्तर आहे अनुतरंग. वटवाघूळ अंधारात उडू शकते, त्याचं कारण काय? कारण त्यांनी निर्माण केलेल्या ध्वनी लहरी त्यांना मार्गदर्शक ठरतात. प्रश्न 185 पाहूया. ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण कोणते? तर त्याचं उत्तर आहे वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक. प्रश्न 186, कोणत्या माध्यमातून ध्वनीचे सर्वाधिक वेगाने वाहन होते? तर ते आहे पोलाद. प्रश्न 187, प्रकाशाचे अस्तित्व जास्त होते त्या कणांना काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे फोटॉन. प्रश्न 188 पाहूया. ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर त्याचं उत्तर आहे 2000 साली. ध्वनी तरंगांचे प्रसारण कशातून होत नाही? तर त्याचं उत्तर आहे निर्वात जागा. प्रश्न 190, इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र आल्यास कोणत्या रंगाचा प्रकाश मिळतो? तर त्याचं उत्तर आहे पांढऱ्या रंगाचा. प्रश्न 191 पाहूया. आकाशाचा निळा रंग प्रकाशाच्या कशाचे उदाहरण आहे? तर त्याचं उत्तर आहे अपस्करणाचे. सोलार कुकरची पेटी आतील बाजूस कोणत्या रंगाने रंगवलेली असते? तर ती असते काळ्या रंगाची. प्रश्न 193, क्ष किरण म्हणजे काय? तर त्याचं उत्तर आहे प्रभाररहित कण. प्रश्न 194 पाहूया. लेझरच्या सहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे लिडार. प्रश्न 195, जमिनीवरील ओझोन थर सूर्यप्रकाशातील कोणते किरणे शोषून घेतात? तर त्याचं उत्तर आहे जंबुलातील किरण. प्रश्न 196, लाल काचेमधून पाहिल्या झाडाची हिरवी पाने कशी दिसतात? तर त्याचं उत्तर आहे काळ्या रंगाची दिसतात. प्रश्न 197 पाहूया. तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कोणत्या स्थितीमध्ये सर्वात कमीत कमी असते? तर त्याचं उत्तर आहे जमिनीवर झोपलेले असताना. प्रश्न 198, कांदे बटाटे यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा करतात? तर त्याचं उत्तर आहे गॅमा किरणांचा. प्रश्न 199 पाहूया. दूरदृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? तर त्याचं उत्तर आहे बहिर्वक्र भिंग. प्रश्न 200, ऑप्टिकल फायबर हे तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे संदेश वहनाशी. Police Bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आपली ही 2000 प्रश्नांची टेस्ट सिरीज अतिशय महत्वाची असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.